दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी कोळशेवाडी मार्केटमध्ये तीन ते चार दुकानाच्या घरफोड्या झाल्या होत्या त्यामध्ये अन्नपूर्णा मसाला केंद्र अमृत पॅलेस एक बार अँड रेस्टॉरंट आहे पानेरी साडी सेंटर आणि स्वाती मेडिकल अशा चार दुकानं फोडले गेले होते आणि त्यामधून जो काही मुद्देमाल गेला होता त्या संदर्भाने जवळपास दीडशे ते दोनशे सी सी टी व्ही फुटेजेस हे आम्ही कोळसेवाडी मार्केटपासून मुंबई शहरापर्यंत आणि मुंबई शहरापासून परत मुंबऱ्यापर्यंत अशी चाळणी करण्यात आली त्यानंतर एका आरोपी निष्पन्न झाला त्याचं नाव सरोद्दीन उर्फ कालू ताजुद्दीन शेख वय बत्तीस वर्ष राहणारा मुमरा या आरोपीला आम्ही काल अटक केलेली आहे आरोपीला अटक केल्याच्यानंतर आज मान्य न्यायालयासमोर नेलं त्यावेळेस त्याला दोन दिवसाची पी सी आर मिळालेली आहे आणि सदरच्या घरफोड्या उघडकीला आल्या असून आता पुढे तपास चालू आहे सर या आरोपीचा सदरचा आरोपी हा घरफोडी करणाराच आरोपी आहे त्याच्या विरुद्ध मानपाडा आणि इतर मुंब्रा बऱ्याच प्रोटेशनला बारा ते पंधरा गुन्हे दाखल आहेत आणि जरी सराईत गुन्हेगार असला तरी तो नशाखोर हो आहे त्यामुळं तो लवकर मिळून येत नव्हता आणि त्याच्याविरुद्ध योग्य ते कारवाई करते